नमस्कार मित्रांनो, digital vaibhav यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर सरकार देत आहे महिलांना मोफत पीठ चक्की. महिलांसाठी नवीन योजना आलेली आहे. अर्ज कसा करायचा, कुणाला भेटणार, कोण पात्रता आहे, डॉक्युमेंट काय लागणार, ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर सरकारकडून मोफत पिठाची चक्की मिळवा असा करा अर्ज. महिला व बालकल्याण विभागाने आपल्या राज्यातील महिलांना त्यांच्या घरातून स्व स्वतःचे छोटासा व्यवसाय सुरू करण्यास मदत करण्यासाठी एक योजना सुरू केलेली आहे. ग्रामीण भागात अनेक स्त्रिया उशिरा हुशार आहेत, पण त्यांच्याकडे नोकऱ्या नाहीत, कारण तिथे नोकरीचे फारसे पर्याय नाहीत. त्यांच्या घरी स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, पण त्यांच्याकडे पुरेसे पैसे नाहीत. म्हणून त्यांनी पैसे कमवण्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबाला मदत करण्यासाठी मोफत पिठाची गिरणी योजनेचा नावाचा एक कार्यक्रम सुरू केलेला आहे. महाराष्ट्र काही भागात, ग्रामीण भागात महिलांना पीठ बनवण्यासाठी मोफत मशीन मिळू शकेल अशा विशेष योजना आहेत. शहरातील महिलांना हा लाभ मिळू शकेल हे अद्यापही स्पष्ट झाले नाही. या योजनेच्या काही वर्षापासून सुरू झालेले आहे आणि त्यामुळे अनेक महिलांना अधिक स्वातंत्र्य व आर्थिकदृष्ट्या सुरक्षित होण्यास मदत झालेली आहे. त्यामुळे या मोफत पिठाची गिरणी महाराष्ट्र सरकारचा हा योजना आहे की जिथे विशिष्ट समुदायातील महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी पिठाची गिरणी खरेदी करण्यास मदत करतात. बहुतेक खर्च सरकार करते, महिलांना फक्त थोडी रक्कम जमा करावी लागते. महिलांना स्वतंत्र होण्यास, नोकरी करण्यास आणि त्यांचे जीवन सुधारण्यास मदत होईल. तर योजना पिठाची मोफत पिठाची गिरणी योजना उद्दिष्ट महिलांना नवीन संधी उपलब्ध करणे. लाभ शंभर टक्के अनुदान मोफत व पिठाची गिरणी भेटणारे. लाभार्थी आर्थिकदृष्ट्या व गरीब कुटुंबातील महिलांना भेटणारे. अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन आहे. चला तर पुढे बघूया. पिठाची गिरणी यो योजनेचा उद्दिष्ट आहे की महिलांना स्वातंत्र्य होऊन त्यांच्या स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी सरकारने नवीन योजना सुरू केलेल्या आहे. फक्त ही योजना महिलांनाच भेटणार आहे, त्यामुळे त्यामुळे महिलांनी लवकर अर्ज करायचा आहे. त्या अर्ज कसा करायचा ते सांगतो. तर नियम व अटी काय आहे? मूळच्या महाराष्ट्रातील महिलांनी या योजनेसाठी अर्ज करू शकता. ही योजना फक्त महाराष्ट्रातील ग्रामीण भागात राहणारे आर्थिकदृष्ट्या गरीब गरीब कुटुंबातील महिलांसाठी आहे. शहरी भागात महाराष्ट्राबाहेर राहणाऱ्या महिला पात्र नाहीत. अर्ज करण्यासाठी महिलांचे वय अठरा ते साठ वर्षादरम्यान असावे आणि त्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाख वीस हजारात जास्त असावे. याशिवाय जर महिलांच्या कुटुंबातील कोणी सरकारी नोकरी करत असेल किंवा आधीच्या दुसऱ्या नोकऱ्या योजनेतून पिठाची गिरणी घेतली असेल तर या योजनेसाठी अर्ज करू शकत नाही. एकाच कुटुंबातील अनेक स्त्रिया पात्र असलेल्या तरी केवळ एकालाच लाभ मिळू शकतो. तर डॉक्युमेंट काय काय लागणार ते पिठाची गिरणी तर माहिती आहे. आता डॉक्युमेंट काय लागणार तर त्यासाठी अर्ज अर्ज आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलवर दिलेला आहे, मी तुम्हाला दाखवतो. आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, कुटुंबाचा दाखला लागणारे, वार्षिक एक लाख वीस हजाराच्या आत असणे गरजेचे, जसे अनुजात अनुसूचित जाती जमाती जातीचा दाखला लागणारे, बँक खात्याचे तपशील लागणार आहेत, तसेच व्यवसायासाठी जागा उपलब्ध असल्यास नमुना नंबर आठ चा उतारा जोडायचा आहे. तसेच विद्युत पुरवठा सोय असल्याबाबत एम एस एम ईच्या नजीकच्या बिलाची झेरॉक्सची प्रत, mobile number, mail I D, passport आकाराचे फोटो लागणार आहेत आणि प्रतिज्ञापत्र लागणार आहे. तर असा हा फॉर्म असणार आहे. हा फॉर्म तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनल आहे, तिथून जॉईन करा, तिथे भेटून जाईल फ्रीमध्ये.
हा फॉर्ममध्ये ए टू झेड माहिती भरायची आहे आणि माहिती भरल्यानंतर ना बाल कल्याण विकास विभागाच्या कार्यालयामध्ये जमा करायचा आहे. तर अर्ज कसा करायचा आहे, तर एका फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला योग्य माहिती भरल्याची खात्री करायची, आवश्यक कागदपत्रे जोडायचे आहेत आणि पंचायत अधिकाऱ्यांची स्वाक्षरी करा. तो जिल्हा कार्यालयात सबमिट सबमिट करा. तुम्ही मो मोफत पिठाच्या गिरणीसाठी पात्र आहात का ते तपासतील आणि तुम्ही असल्यास तुम्हाला गिरणी मिळवण्यासाठी नव्वद टक्के पैसे अनुदान देतील. असा महत्त्वाचा व्हिडिओ होता. सर्व महिलांना आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा. नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब. चला तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.